लाईफ फांऊडेशन व अर्जुन एंटरप्राइजेस संयुक्त विद्यमानाने यांच्या कार्यालयाची माननीय प्रिया चेरुकुरी यांच्या हस्ते उद्घाटन झाले व कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती म्हणून माननीय आनंद सागरे, कार्याध्यक्ष, पुणे शहर राष्ट्रवादी युवक पार्टी, माननीय राहुल गद्रे, बजाज अलियन्स इन्शुरन्स, माननीय नरेंद्र पारखे, Pune Satta संपादक व विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन, माननीय प्रफुल्ल ओवाळ सर, BY Owal सामाजिक प्रतिष्ठान व तसेच कार्यक्रमातील प्रमुख पाहुण्यांची भाषणं झाली व प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय advocate Abhijit Pingale, public trust practitioner, Pune, माननीय अमोल वायभट, CA chartered accountant, माननीय निखिल देशपांडे, HDFC bank, Pune, माननीय BK Bhalerao, संस्थापक अध्यक्ष, बहुजन कल्याण सेना यांनी उद्घाटनानिमित्त पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल ओवाळ यांनी केले.
ॲडव्होकेट अभिजित पिंगळे यांचाही सन्मान करण्यात येत आहे. कृपया आपण आपला सन्मान घ्यावा. यानंतर अमोल वायभट, चार्टर्ड अकाउंटंट यांचाही सन्मान करण्यात येत आहे. तर त्यांचा सन्मान अर्जुन दादरेच करतील.
सर्वप्रथम सर्वांना गुड इव्हनिंग, नमस्कार. अर्जुनचं अभिनंदन की एवढ्या छोट्या वयात, लहान वयात त्यांनी हे पाऊल उचललं आहे, स्वतःचं कार्यालय सुरू केलं आहे आणि ही तर फक्त सुरुवात आहे आणि त्याचे मेहनत आणि कष्टाने मला नक्की खात्री आहे की याच्यापेक्षा मोठे ऑफिसेस घेईल, उत्तरोत्तर आणखीन प्रगती करेल. आमच्याकडनं संपूर्ण शुभेच्छा आणि सहकार्य त्याला कायमच राहील. तर अर्जुन, या कार्यालयासाठी आणि तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आप सबको नमस्कार और मैं ख़ास तौर इस वक्त अर्जुन को बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशंस करती हूँ. उन्होंने लाईफ फाउंडेशन भी खोला है और अर्जुन एंटरप्राइजेस, और मैं उम्मीद करती हूँ कि इस ऑफिस से बहुत बड़ा कार्य होगा और उनको शुभेच्छा देती हूँ. Thank you.
Narendra Parkhe, संपादक Pune Satta, त्याचप्रमाणे विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासन यांना विनंती करतो, कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपण वेळात वेळ काढून छोट्याशा कार्यक्रमाला चांगल्या माणसाला कशी साथ द्यावी या दृष्टीने आपण आलात, याबद्दल मी सर्वांचे पर्यंत आपले आभार मानतो. कारण मित्रपरिवाराशिवाय कार्यक्रमाला कुठल्याही शोभा येत नाही. आणि अर्जुनचं खरोखर व्याख्यानाजोगं काम आहे की छोट्या वयात आज एवढी भरारी मार, आज शनिवार पेठसारख्या ठिकाणी शनिवारवाड्यासमोर त्यांनी कार्यालय घेतले, त्याची अशीच दिवसेंदिवस प्रगती होऊ ही अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद.